आता पाचवी स्काॅलरशीप, त्याच्यामध्ये आपला घटक दुसरा सुरू होतोय, कार्यात्मक व्याकरण. घटक पहिला आपण बघितला, त्याच्यामध्ये काय काय पाहिलं आपण घटक पहिल्यामध्ये? उतारा व त्याच्यावरील प्रश्न. त्याच्यानंतर काय पाहिलं? जाहिरात, बातमी, त्याच्यावरील प्रश्न आणि कविता व कवितेवर आधारित प्रश्न. आता घटक दुसरा सुरू झालेला आहे आपला, कार्यात्मक व्याकरण. व्याकरणामध्ये काय काय आहे मग? शब्दांच्या जाती, हा त्याच्यातला चौथा उपघटक आहे. पहिले तीन घटक झाले उपघटक, आता हा चौथा आहे. शब्दांच्या जातीमध्ये काय काय येतं मग? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ, आहे की नाही? तर बघा, त्याच्यातलं पहिलं आपण बघणार आहोत आपण नाम. मग नाम म्हणजे काय? ताट बसा सगळेजण. आता तुम्हाला प्रत्येकाला काहीतरी नाव आहे. मुलाचं नाव आहे, मुलीचं नाव आहे, है ना? आपल्या गावाचं नाव आहे, आपल्या देशाचं नाव आहे, शिक्षकांचं नाव आहे, झाडाचं नाव आहे. तर कोणत्याही वस्तूचं किंवा व्यक्तीचं जे नाव असतं ना, नाव, त्याला म्हणायचं नाम. काय म्हणायचं? मग ह्याच्यामध्ये काय काय येतं? तर फुलांची नावं, फळांची नावं, पक्ष्यांची नावं, वन्य पशूंची नावं, पाळीव पशूंची नावं, नद्यांची नावं, पर्वतांची नावं, वस्तूंची नावं, मुलांची नावं, मुलींची नावं, देशाची नावं, धान्याची नावं, ग्रह, नक्षत्र, ताऱ्यांची नावं, काल्पनिक नावं, गुणांची नावं, म्हणजे सुंदरता, गुण म्हणजे नाही का आपण म्हणतो सुंदरता, स्वच्छता, दयाळूपणा, शौर्य, नम्रता, औदार्य, हे जे गुण असतात ना चांगले, त्या गुणांची नावं, मनाच्या स्थितीची नावं, म्हणजे आपलं मन कसं असतं, आनंदी, कधी दुःखी, कधी कौतुक, कधी ममता, हास्य, हे काय आहेत? मनाच्या स्थितीची नावं. ऋतूंची नावं, त्याच्यामध्ये वसंत, ग्रीष्म, वर्षा, एकूण ऋतू किती आहेत? सहा. आणि एकूण उन्हाळा, मुख्य ऋतू कुठले आहेत? तीन, उन्हाळा, पावसाळा, हिवाळा. आणि उपऋतू किती आहेत? सहा. कोणते कोणते आहेत? वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत, शिशिर. ही सुद्धा नामच आहेत. झाडांची नावं, कीटकांची नावं. कीटक म्हणजे डास, माशी, मच्छर, फुलपाखरू, नाकतोडा, मधमाशी, हे काय आहेत? कीटक. त्या कीटकांची नावं म्हणजे सुद्धा काय आहे? नाम. तुम्हाला जर विचारलं की नाम म्हणजे काय, तर हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. त्यानंतर राज्यांची नावं, जिल्ह्यांची नावं, तालुक्यांची नावं, गावांची नावं, डाळीची नावं. डाळी असतात बघा, मूग डाळ, तूर डाळ, डाळींची नावं, महिन्यांची नावं. मराठी महिने बारा आहेत, इंग्रजी महिने बारा आहेत, आठवड्याचे वार सात आहेत. हे जे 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 तुम्हाला ज्या ज्या ठिकाणी नाव दिसेल, काय दिसेल? नाव, त्या सगळ्याला काय म्हणतात?
नाम. काय म्हणायचं? इथपर्यंत समजलं का? आता बघा, याच्यानंतरचा मुद्दा आहे आपला सर्वनाम. काय आहे? सर्वनाम. मग सर्वनाम म्हणजे काय रे? तर बघा, नामाबद्दल वापरला जाणारा जो शब्द असतो त्याला आपण सर्वनाम म्हणतो. म्हणजे एक उदाहरण देते. अतुल खूप व्यायाम करतो, तो निरोगी आहे. बघा, मी दोन वाक्य सांगितले, लक्ष द्या. अतुल खूप व्यायाम करतो, तो निरोगी आहे. मग ह्या वाक्यामध्ये तो जे आहे तो ते कुणाबद्दल आले? अतुलबद्दल. मग अतुल हे काय आहे? नाम आहे. म्हणजेच नामाबद्दल दुसऱ्या वाक्यामध्ये जो शब्द आलाय तो, ती, ते, त्या शब्दांना म्हणायचं सर्वनाम. काय म्हणायचं? अतुल सदृढ आहे या वाक्यातलं नाम सांगा. खाली बघू नका, माझ्याकडे बघा आणि उत्तर द्या. अतुल सदृढ आहे, नाम अतुल, तो निरोगी आहे. समजलं? आता बघा, अजून एक वाक्य घेऊया आपण. स्वराली रोज अभ्यास करते, ती खूप हुशार झाली आहे. नाम कुठलं आणि सर्वनाम कुठलं? कुणाबद्दल आले ती? म्हणजे नामाबद्दल दुसऱ्या वाक्यात जो शब्द येतो आणि ते कुठले कुठले असतात सर्वनाम? माझ्या पाठीमागं म्हणा सर्वनाम. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते, त्या, हा, ही, हे, ह्या, जो, जी, जे, ज्या, कोण, काय, आपण, स्वतः, स्वतः. ही सर्व सर्वनामे आहेत म्हणा. समजलं? सर्वनामं कोणती कोणती आहेत ते सुद्धा तुम्हाला पाठ करायचंय. आपल्या गाईडमध्ये अठ्ठावीस पानावर स्कॉलरशिपच्या खालच्या ओळीमध्ये ते पूर्ण दिलेले बघा. चौकोन दिले ना, लक्षात ठेवा. त्याच्यातली शेवटची ओळ वाचा, मी पासून.
समजलं? किती जणांना समजलं सर्वनाम म्हणजे काय? कोण सांगतंय मला अजून एकदा उठून? मॅडम मला सांगता येते सर्वनाम म्हणजे काय. हां युवराज सांग, सर्वनाम कशाला म्हणायचं? मी आत्ता शिकवलं तुम्हाला. दोघांनाच येते फक्त. अरे आपले हात वर करता आले पाहिजेत, उठून उत्तर देता आली पाहिजेत. हम्म
नामाऐवजी वापरणाऱ्या
वापरल्या जाणाऱ्या शब्दाला बरोबर समजलं का सगळ्यांना?
सर्वनाम म्हणतात.
ठीक आहे. आता याच्यानंतरचा आपल्याला घटक बघायचा आहे, तो आहे विशेषण. काय आहे? पान नंबर तीस काढा सगळ्यांनी. मग तीस पानावर बघा, मी काही शब्द वाचून दाखवते तुम्हाला, तुमच्या लक्षात येते का बघा. भव्य इमारत, उंच पर्वत, हिरवी पाने. म्हणजे बघा, प्रत्येक नामाच्या अगोदर त्याची विशेष माहिती सांगणारा एक शब्द आहे, त्याला आपण विशेषण म्हणतोय. मग त्याची व्याख्या काय झाली विशेषणाची? नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. काय झाली व्याख्या? म्हणा पाठीमागं, नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आता इमारत कशी आहे? इमारत भव्य. पर्वत कसा आहे? पर्वत उंच. पान, पान कसं आहे? म्हणजेच काय, विशेषणाला जर प्रश्न विचारला कसा, कसा म्हणून जर प्रश्न विचारला नामाला, तर आपल्याला विशेषणाचा शब्द मिळतो. ठीक आहे. आता मी म्हटलं कार्तिक, हां
श्रीजयला बोलवलंय.
हां जा बाळा, कार्तिक हुशार मुलगा आहे. बघा वाक्य, ताट बसा सगळेजण, समजून घ्या मला काय म्हणायचे ते. कार्तिक हुशार मुलगा आहे. कसा आहे कार्तिक? मग काय करायचं आपण? जर विशेषण शोधायचं असेल वाक्यातलं तर त्या नामाला प्रश्न विचारता विचारायचा आहे कसा. काय प्रश्न विचारायचा आहे? कसा, कशी, कसे. तर आपल्याला काय उत्तर मिळेल? विशेषणाचं. किती जणांना समजलं विशेषण म्हणजे काय? छान, व्हेरी गुड. आता मी अजून एक अजून काही उदाहरणं घेऊया आपण. बघा, तरसाचा ठसा तीन इंच लांब असतो. तरसाचा ठसा, आपल्या पुस्तकातलं वाक्य आहे बघा हे.
तरस नावाचा जो प्राणी आहे की नाही, त्याचं शिकलो ना आपण अरण्य लिपीमध्ये, त्याच्यातलं वाक्य दोन हजार एकवीसच्या प्रश्नपत्रिकेतला हा प्रश्न आहे. तरसाचा ठसा तीन इंच लांब असतो. मग पर्याय असतो, तरसाचा ठसा आणि तीन इंच लांब. काय उत्तर येईल? प्रश्न विचारा ना ना मला, त्या तरसाचा ठसा विचारा ना प्रश्न त्याला, कसा असतो विचारा की प्रश्न कसा असतो. मग उत्तर काय आलं? तीन इंच लांब. म्हणजे उत्तर काय झालं विशेषणाचं? तीन इंच लांब. समजतंय का? याला म्हणायचं विशेषण. नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला विशेषण म्हणतात. आता पुढचा मुद्दा घेऊया आपण, क्रियापद. पान नंबर बत्तीस काढा सगळ्यांनी. आता मी काही वाक्य वाचतीये, काही वाक्य वाचते, तुम्ही कान देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका. मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो. मग मला सांगा, प्रत्येक वाक्यामध्ये काहीतरी क्रिया चालू आहे, बरोबर? काहीतरी काहीतरी काम करतंय किंवा क्रिया करण्या क्रिया चालू आहे. म्हणजे आता पहिलं वाक्य, मी अन्न खातो, मग कशाची क्रिया चालू आहे?
खाण्याची.
खाण्याची, अन्न खाण्याची. मी पाणी पितो, कशाची क्रिया चालू आहे? पिण्याची. आणि मी अभ्यास करतो, करण्याची. म्हणजेच काय, तर वाक्याच्या शेवटी अर्थ पूर्ण करणारा एक क्रियावाचक शब्द येतो. ते वाक्य पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द येतो, त्या शब्दाला क्रियापद म्हणायचं. काय म्हणायचं? क्रियापद. मग खातो, पितो, करतो हे वाक्याच्या शेवटी आले आणि त्याच्यानंतर पूर्णविराम आला. मग वाक्याच्या शेवटी जो शब्द येतो तो काय असतो? क्रियापद. अरे म्हणा की, उत्तर द्या की. वाक्याच्या शेवटी जो शब्द येतो म्हणा, परंतु काय काय वेळेला शेवटीच येईल असं नाही. काय काय वेळेला ते जे क्रियापद आहे ते दोन वाक्यांच्या मध्ये सुद्धा येऊ शकतं. कुठे येऊ शकतं? दोन वाक्यांच्या मध्ये सुद्धा येऊ शकतं, बरोबर का? बघा आता एक वाक्य तुम्हाला सांगते मी. आपल्याला धड्यांमध्ये वगैरे असा काय काय वेळेला येतात बघा ती वाक्य. एक वाक्य सांगते मी, सापडली एकदाची माझी वही. हे झालं वाक्य, सापडली एकदाची माझी वही. मग आता इथं क्रियापद कुठे आहे?
सापडली.
बरोबर का? मग ते कुठं आलंय?
शेवटी आलंय का सुरुवातीला आलंय?
सुरुवातीला.
म्हणजेच काय आपण लक्षात ठेवायचं की सापडण्याची क्रिया आहे. कशाची क्रिया? कोणती क्रिया घडली त्या क्रियावाचक शब्दावर आपण लक्ष ठेवायचंय. म्हणजे कधी कधी तो क्रियावाचक शब्द शेवटी पण येईल, कधी कधी काय होईल सुरुवातीला पण येईल, कधी कधी दोन वाक्यांच्या मध्ये पण येईल. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. आता बघा एक वाक्य सांगते अजून एक. कुत्र्याचे भुंकणे ऐकून सारी मुले त्याच्या मागे धावली. क्रियापद ओळखा.
धावली.
वाक्य धावण्याची क्रिया आहे, त्या वाक्यात कशाची क्रिया चालू आहे? धावण्याची क्रिया आहे. मग क्रियावाचक शब्द कुठला? धावली. म्हणजेच आपलं उत्तर काय आहे? पर्याय क्रमांक चार. पर्याय दिलेत ऐकून, भुंकणे, मागे, धावली. मग कुठला पर्याय बरोबर आहे? चौथा पर्याय बरोबर आहे.